संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
अपघातात आटपाडीचा तरुण ठार. मोटरसायकलला अज्ञात वाहनाची समोरून जोराची ठोकर बसल्याने मोटरसायकलस्वार ठार झाला. हा अपघात सिद्धनेर्ली नदीकिनारा, तालुका कागल येथील दुधगंगा नदीच्या पुलावर रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडला. दादा ज्ञानू पाटील, वय वर्षे 37, राहणार करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथून येऊन बाळूमामांचे दर्शन घेऊन तो परत जात असताना हा अपघात झाला. अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार मरण पावलेला दादू पाटील हा आपल्या MH 10 2803 वरून करगणी येथून सोमवारी रात्री तारीख ऑक्टोबर 13 रोजी तो आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनासाठी आला होता. तो रात्री आपल्या गावी परत जाण्यासाठी निघाला. सिदनेर ली नदीकिनारा येथील नदीच्या पुलावर आला असता समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्याला जोराची धडक दिली. धडक इतकी जोराची होती की त्याची मोटरसायकल जाग्यावरच वळली आणि पुलाच्या लोखंडी ग्रिलवर जाऊन अडकली. त्यावेळी तो मोटरसायकल वरून उडाला आणि थेट नदीपात्रातील खडकावर जाऊन जोराने आढळला. त्यात तो गंभीर जखमी झाला. उपचारासाठी नेत असताना त्याचा मृत्यू झाला. नितीन भीमराव खरात, राहणार आटपाडी याने अज्ञात वाहनांविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास हवालदार श्री जाधव हे करीत आहेत.